सगळ्यांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एक सिक्रेट मसाला वापरून चिकन बिर्याणीची रेसिपी. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 किलोपर्यंत चिकन. या चिकनमध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून छान असं पाण्यामध्ये मी धुवून घेतलेला आहे. एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे chicken biryani बनवताना आपल्याला चिकनचे पीसेस हे लहानच असायला हवे. अशा पद्धतीने चिकनचे पीसेस आपण कट करून घ्यायचं आहे. आता या चिकनमध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, 1 चमचा लिंबाचा रस आणि आले आणि लसणाचा पेस्ट घालायचा आहे 2 चमचपर्यंत. हे सगळे यामध्ये टाकल्यानंतर हाताने एकदा चिकनला चांगल्या प्रकारे लागणार अशा पद्धतीने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचपर्यंत लाल तिखट घालत आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच धने पावडर, 1 चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच पेपर पावडर, 1 चम्मचपर्यंत कसुरी मेथी हाताने थोडंसं क्रश करून यामध्ये घालायचं आहे. त्याचसोबत यामध्ये 1 चमचा तेल आणि 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे आणि हाताने हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत. चिकन आणि मसाले एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर याला 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे या चिकन बिर्याणीसाठी लागणारं जे सिक्रेट मसाला आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. बिर्याणीसाठी सिक्रेट मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच दालचिनी, 2 लवंग, 4 वेलची, 1 स्टार फूल, थोडंसं दगडफूल, 1 मराठी मोग्गू, 1 जापत्री, अर्धा चम्मच काळी मिरी, 1 तमालपत्र, 1 इंचपर्यंत सुंठ, 1 चमचा खसखस, 1 चमचा कसुरी मेथी आणि 4 ते 5 काजू घालायचा आहे आणि याला फाईन असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपला या बिर्याणीसाठी लागणारा सिक्रेट मसाला हे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने सिक्रेट मसाला तयार करून हे बाजूला ठेवून देऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लहान असेल तर 2 टमाटर किंवा मोठा असेल तर एकच टमाटर घ्यायचा आहे, बारीक असं कट करून त्याला मिक्सरमधून आपण फाईन असं प्युरी तयार करून घेणार आहोत. इथे सिक्रेट मसाला तयार झालेला आहे आणि टोमॅटो प्युरीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण करी तयार करून घेणार आहोत. दुसरीकडे गॅसवरती कढई ठेवलेला आहे आणि यामध्ये 4 ते 5 चम्मचपर्यंत तेल घालणार आहोत. बिर्याणीसाठी थोडंसं तेल जास्त लागतो, त्यासाठी इथे मी 4 ते 5 चम्मचपर्यंत तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यावरती यामध्ये 1 वाटीपर्यंत बारीक चिरलेला इथे आपण कांदा घालणार आहोत. तेलामध्ये कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि इथे मी 2 हिरवी मिरच्या घालत आहे आणि हे सुद्धा आपण इथे छान असं परतून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट घालायचा आहे.
आले आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे देखील इथे आपण तेलामध्ये छान असं परतवून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि हे थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये 2 चम्मचपर्यंत इथे मी दही घालत आहे. दही देखील चांगल्या प्रकारे इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता दहीवरती तेल सुटलेलं आहे. तर तेल सुटल्यानंतर यामध्ये टोमॅटो प्युरी घालायचं आहे. हे सगळं प्रोसेस करताना गॅसचा फ्लेम इथे मीडियम ठेवलेला आहे आणि इथे आपण टोमॅटोसुद्धा चांगल्या प्रकारे इथे शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मस्त असं इथे तेल सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने यावरती तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण जे 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवलेले चिकन होते ते यामध्ये घालायचं आहे. चिकन घातल्यानंतर चमचेनं वरती खालती करत चांगल्या प्रकारे चिकनला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा चिकन मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून 10 मिनिटांपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम ठेवायचा आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता चिकनवरती पाणी सुटलेलं आहे. तर एकदा पाणी सुटल्यानंतर पुन्हा यावरती झाकण लावण्याची गरज नाही. आता हे चिकन करपणार नाही याकडे लक्ष देत आपल्याला अधूनमधून चिकनला आपण थोडंसं जवळ येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे दुसऱ्या गॅसवरती एक मोठासा गंज ठेवायचा आहे. इथे आपण 1 किलो चिकनपासून बिर्याणी बनवत आहोत. तर त्यासाठी इथे मी 750 ग्राम तांदूळ वापरत आहे. तर तेवढं मावणार त्यानुसार आपण इथे भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये खडे मसाले घालत आहोत. तुमच्याकडे जे काही खडे मसाले आहेत त्यामधून थोडं थोडं करत हे सगळे मसाले यामध्ये आपण घालणार आहोत. 2 तमालपत्रसुद्धा यामध्ये घालून थोडंसं याला लाईट असं परतून घेणार आहोत. एखादा मिनिटापर्यंत हे खडे मसाले तेलात परतवून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मचपर्यंत आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे आणि हे सुद्धा इथे परतवून घेऊ. आता यामध्ये 2 हिरवी मिरची, थोडीशी पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सुद्धा आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. हे सगळे तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यानंतर यामध्ये 750 ग्राम तांदूळ 1 तास अगोदर मी पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. माझ्याकडे असलेल्या ग्लासने मी हे तांदूळ हे मोजून घेतली आहे. तर 3 ग्लासपर्यंत तांदूळ हे मी भिजवत ठेवली होती. वजनी प्रमाण हे 750 ग्राम आहे. तांदूळ यामध्ये घातल्यानंतर गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम करायचा आहे आणि या बासमती तांदूळला 5 मिनिटांपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करून घेतल्यामुळे बिर्याणी हे एकदम मोकळं तयार होणार. तर आता आपण बासमती तांदूळला शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी सांगितली होती मी 3 ग्लासपर्यंत तांदूळ घेतले होते म्हणून, तर ग्लासचं प्रमाण हेच आहे. तर आपण 3 ग्लास तांदूळला 4.5 ग्लासपर्यंत यामध्ये मी पाणी घालत आहे. म्हणजेच 1 ग्लास तांदूळला इथे मी 1.5 ग्लासपर्यंत पाणी घालत आहे.
4.5 ग्लासपर्यंत पाणी यामध्ये घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गॅसचा फ्लेम हे मोठा ठेवायचा आहे इथे आणि या तांदूळला आपण उकडी काढून घेणार आहोत. या तांदूळला उकडी येईपर्यंत अधूनमधून आपल्याला चिकनसुद्धा चेक करून घ्यायचं आहे. इथे चिकनसुद्धा शिजत आलेलं आहे. ग्रेव्ही हे थोडंसं जवळ आलेलं आहे. ग्रेव्ही थोडंसं जवळ आल्यानंतर यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले सिक्रेट मसाला आहे ते यामध्ये घालायचा आहे. पूर्ण मसाला यामध्ये घातल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पुदिना आणि थोडीशी कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सुद्धा एकदा मिक्स करून घेऊ. या चिकनमध्ये मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा या स्टेजमध्ये तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम हे पूर्ण कमी करून 5 मिनिटापर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. हे शिजवून घेताना ग्रेव्ही हे पूर्णपणे आटणार नाही, त्याकडे पण आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कारण आपल्याला भातासोबत ग्रेव्ही हे लागणार. दुसऱ्या बर्नरवरती बिर्याणी ठेवलेला आहे. बिर्याणीला मस्त असं उकळी आलेली आहे, थोडंसं जवळ आलेलं आहे, थोडंसंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता या स्टेजमध्ये आपल्याला गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि यावरती 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण लावून शिजवून घेणार आहोत. आता दुसऱ्या बर्नरवरती चिकनसुद्धा मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकनला तेल सुटलेलं आहे, म्हणजे हे चिकन बनून हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता चिकनमध्ये ग्रेव्हीसुद्धा शिल्लक आहे. तर तुम्ही बघू शकता पीसेससुद्धा सगळे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. तर इथे चिकन हे बनून परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर या स्टेजवरती आपल्याला गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. आता दुसऱ्या बर्नरवरती आपल्याला भात बघायचा आहे, राईस बघायचा आहे. तुम्ही वरून बघितलं की पूर्णपणे ड्राय झालेला आहे. तर या स्टेजमध्ये आपण जे तयार करून ठेवलेले चिकन पीसेस होते ते यावरती टाकायचं आहे. गंजाच्या बुडाला भात हे थोडंसं ओलसरच आहे. तर या स्टेजमध्ये गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमीच ठेवायचा आहे आणि यावरती झाकण लावून 15 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेणार आहोत. यामधील वाफ हे बाहेर जाऊ नये यासाठी यावरती मी एक वजन वस्तू ठेवत आहे. 15 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. लगेच झाकण काढू नये. 10 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यावे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा चिकन फ्राय पीसेस बिर्याणी इथे बनून तयार झालेली आहे. पीसेससुद्धा एकदम परफेक्ट असं शिजलेले आहेत. तर रेस्टॉरंट स्टाईलमध्ये perfect chicken fry pieces biryani हे इथे बनून तयार झालेली आहे. चिकन पीसेस आणि भातसुद्धा एकदम परफेक्ट असं तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा यावेळी अशा पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईलने चिकन फ्राय पीसेस बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी चिकन फ्राय पीसेसची बिर्याणी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.